आपण जर एखादं काम मनापासून करत असलो आणि त्याचं जर कौतुक होत असलं तर खरंच किती भारी वाटतं ना. अगदी सेम तसंच माझ्यासोबतही होते. मला व्हिडिओ स्टार्ट करून नुकतेच 20 ते 22 दिवस झाले, पण मला तुमच्याकडून जर रिस्पॉन्स मिळाला ना तो खरंच खूप छान होता. Thank you so much खरं तर त्यासाठी. आणि त्यानंतर तुमचे जे छान छान कमेंट्स आणि मेसेज येते ना ते बघून ना मी जास्त मोटिवेट होते येणारे व्हिडिओ बनवण्यासाठी. असाच सपोर्ट मला ना कायम राहू द्या, जसा आता आहे तसा. मी असेच छान छान व्हिडिओ बनवत राहील. असो, मी तुम्हाला बोलता बोलता ना माझं रुटीनही शेअर केलं. त्यानंतर काम आवरल्यावर मी थोडा वेळ आराम केला होता, फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर ना मस्त अद्रकवाली चाय आणि खारी एन्जॉय केली. त्यानंतर आज आम्हाला लेन्स कार्टला जायचं होतं, कारण आमचा एक चष्मा आणायचा बाकी होता, तो घेतला आणि घरी आल्यावर लगेच मी स्वयंपाकाची तयारी करायला लागले. आज आम्हाला भोपळ्याचे पराठे खायचे होते म्हणून ते बनवले आणि जेवण वगैरे करून आम्ही बाहेर गेलो होतो. आमचं एक काम होतं ते पूर्ण झालं आणि घरी आल्यावर सगळ्यात पहिले तर मी फेसवॉश केला आणि त्यानंतर लगेच स्किन केअरही करून घेतली. स्किन केअर करून मी माझा दिवस संपवला. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.